Hello guys, welcome to our vlog channel. तर आज आम्ही कंगराईला आलेलो आहोत, म्हणजे माझ्या घरी, तिथं आमची जत्रा चाललेली आहे, तर त्याची तयारी चाललेली आहे. आणि आज मी खूप दिवसांनी vlog करत आहे. तर माझे vlog आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा आहे माझ्या बहिणीचा मुलगा ध्रुव, जो आता सगळं रेकॉर्डिंग करणार आहे.
अब हमारी मौसी काम कर रही है.
ये बोलो तो जत्रा है हमारी, इसलिए.
आज हमारी जत्रा है.
फिर मम्मी के पास जाओ और मम्मी का भी
आइए.
रिकॉर्ड करो.
नहीं, बाद में.
नहीं नहीं, जाओ अभी करने का, फिर बाहर का भी दिखाओ सबको.
अब मम्मी.
अरे वा, कोण ते, कोण आहे ती? ही आहे आमची धृती, जिचा आज बर्थडे आहे आणि आम्ही सेलिब्रेट करणार आहे, है ना धृतीकडे बघ,
तिकडे बाबा.
हाय कर, हाय कर सगळ्यांना. आणि हा आहे आमचा ध्रुव. अरे <laughs> पळून काय झाला सुरू तू? ही आहे धृतीची मम्मी, मामी. हाय. हाय कर ना ध्रुव, तू पळून कशाला झालास ध्रुव? हाय करायचं ना, मग आजपासून केलास आणि आता पळून जातोस तू. हा, आणि ही आहे ध्रुवची मम्मी बाई आणि धृतीची पण मम्मी बाई. भांडी डब मारायला. नमस्कार, सगळे नमस्कार केलेच नाहीत बा. इथं हाय पॅटर्न आहे, इथं नमस्कार पॅटर्न आहे. इथं आहे आमची रांगोळी, छान छान दिसायले. तर आपण नंतर पण बघूयात सगळं सेलिब्रेशन, कोण कोण येतंय कोण कोण नाही, है ना? आणि नग सोनी, रडू बघू, रडू कर. ड्रेस खूप छान आहे बरं. बसले बघ कसे आराम बसले, कम्फर्टेबल. तर आम्ही इथं आलो होतो आता सायकल घ्यायला, कारण रीतीचाच बड्डे आहे ना, मग बड्डेला आम्ही सायकल घ्यायला आलेलो आहोत. तर इथं आम्ही सायकल घेणार आणि सायकल घेऊन मग आम्ही परत जाणार घरी. कहाँ पे आए हम बोलो? हम क्यों आए बोलो?
हम लोग क्यों आए इधर?
क्यों
हम लोग क्यों आए इधर?
बोलो वहाँ पे कोई कैमरा में बोलो तुम क्यों आए हो?
तुम इधर क्यों आई हो?
मैं आई हूँ, मुझे पता है.
ये क्या?
जो यहाँ पे देखो, ये असं आहे काय?
वीस पिलो पण येते, अम्ब्रेला पण येते.
2500.
Guys, तर आता आम्ही सायकल घेऊन आणलेलो आहोत आणि येऊन आता बसलेलो, जस्ट बसून पाणी वगैरे पिलं आणि सायकलचं फोटो बघितलं तुम्ही, ॲक्च्युली व्हिडिओ बघितला I think. तर सायकल आता घेऊन आता गप बसणार बघा, आता व्हिडिओ करायचं. क्या कर रहे हो तुम?
मोबाईल बघायला.
मोबाईल बघायला? काय बघायलास मोबाईलमध्ये? कुणाचा व्हिडिओ बघायलास बरं? इकडे घेऊन ये की. हम खाऊला नाही का था बाबा को? जत्रे जातो की अंतरला.
काय बाबा अरे.
इकडे बघ. आजी आजी ती आजी ती आजी जा आजीकडं. ते विटे बघ इकडे इकडे जा. तर आमची गावाकडची भाषा जरा गावठी आहे, तर मला गावठी भाषा खूप आवडते, म्हणून तिकडे गेल्यावर गावठीच बोलतो.
बस एवढंच का?
हा फुगलं की.
बस एवढंच गाडी मग.
बस बस की दिसायला की ते.
भात आणि हे देऊ. संध्याकाळी नंतर घेऊन जाणं बरं नाही.
हे बघ काय ते बडे
बडे शॉप. मला पाहिजे.
काय पाहिजे म्हणाले ती?
दे, दे, दे.
हाय त्याच्यामध्ये.
दुसरी बच्ची.
तुझा बर्थडे करूया नाही?
मम्मी साहेब फोटो निकालते.
निकाल.
रुक जाओ, वीडियो रुक जाओ.
व्हिडिओ नाही, फोटो निकाल.
अरे वरती कुठं? स्मॉल नाही तर ते खालती कर. स्मॉल आहे ते. स्मॉल आहे. अजून खाली. अजून खाली.
बीच्या बरोबर लाईन.
जास्ती खालती करून नका, म्हणजे इथं माणूस जर बसलं तर मग ते दे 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 मग ये दे दे. सोड. दे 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 मग हा?
क्या तुम बना तो नहीं रहे हो, तो मैंने सोचा मैं ही ट्राई कर लूँ. ह्याला काम नाही आहे ध्रुवला, मोबाईल दिले, मोबाईल ध्रुव तू कर रे थोडं. तर हा मोबाईल घेऊन काय करतोय?
दे इकडं, दे इकडे.
व्हिडिओज बघत बसतोय. कुणाचे? ते पण माझे, है ना? हो ना?
हाँ.
असं करतात. मावशीला हेल्प नाही करत तू?
नाही.
का करायला पाहिजेत ना?
नाही.
खूप मस्तीखोर आहे, खूप मस्तीखोर आहे आमचा.
जरा दे इकडं. ध्रुव.
अगं लाईटच ऑफ केली.
तिला झोपवतो रे.
काय झालं रे?
ए ध्रुव, दे इकडं तिला.
काय झालं?
दे इकडं तिला.
संध्याकाळी बघणार असेल सगळे जण मोडून ठेवतील ती लहान मुलं घेऊन.
कोण लहान मुलं इथं?
बाहेर ठेव म्हणत आहे करा.
कोण लहान मुलं इथं?
काय म्हटलं?
कोण लहान मुलं इथं?
चल चल चल, इंजू कर, इंजू कर तू.
तर हा माझा भाऊ आहे सुनील.
नाही नाही नाही.
सुनील.
काय म्हणते रे?
आणि ही आहे सिस्टर बाई. आता काय करायला बघा सिस्टर बाई. या भूक लागले गेलो जोर. तुला भूक लागत नाही रे? जेवलास बी? बघ पडला मी पडालो.
हे सुद्धा लाईट बंद करते.
तर इथं बसली ती माझी आत्या आहे, गावावरून आले, तर जत्रेला म्हणून आलेली.
कुठली लक्ष्मी? हा.
तर आम्ही काय काहीतरी बोलत होतो असंच आणि डेकोरेशन वगैरे आमचं चालू झालं आहे, अर्धं झालं अर्धं कंप्लीट झालं असं चालू आहे.
गावात लढीत कवापासून ग त्यांनी?
कुठला म्हणले गोंधळ म्हणजे नावात?
अशी म्हणते नाही का माहिती गावात?
लक्ष्मी मंदिर माहिती आहे रे माझं.
दुसरं म्हणतो.
झालं जेवण? लक्ष्मी मंदिर <laughs> ते मला बी भूक लागली. जेवतो जेवतो होणार कोणतं कोणतं यायला जेवण. आम्हाला जेवायलाच मला तर जेवायला भेटतच नाही झालंय. कोणते कोणते पाहुणे आलेत आता खरं जेवणार. हेनी ही पाहुणे आले, हे गेल्यावरती मस्तपैकी ताव मारणार आता जत्रेचा ताव.
अरे हमारे मियाँ क्यों आ रहा है? आज हमारी मौसी दीदी के साथ खेल रही है और दीदी अपने अपने मोबाइल के साथ खेल रही है. Thank you. चलो, आज हमारी मौसी और दीदी खेल रही है और हाँ.
नाही, कुणाला नाही म्हणत ते. ए धृतीबाई, ती बघ कुठे कशी करते. ही ना अशी बसले माझ्याकडे आणि ही ना अशी गाणी ऐकवायला. ते बघ आहे धृती. आवडी सांग की जरा चिरूस म्हणा कांदा.
आता जाऊसाठी तयार होती आणि बर्थडे दिवशी काय तुझ्या जत्रेला जाऊन करते काय की ना.
हिला दाखवणार आहे म्हणे, हिला मॅडमला. ही मॅडम नंतर झोपते ना, हिला दाखवणार आहे म्हणे.
मॅडम.
धृती कुठे गेली का? कुणास म्हणली होती? हा, हिला हिला.
ती गिल्ली तिकडे जाऊन चालत येताना.
येताना गेली.
जरा तिकडे येताना उशी करून गेल्या तिकडनं.
हो, मग झालं नि मन आणि निघ बघते काय आणि काय बघतीस ग तू? मग धृती झालं की एकदा बघितलीस. होय ग, ते इथं बघ. आई काय करायले बरं? आई काय करायले? आई काय करायले बघ. मम करायला. इथं आमचं मम आहे, इथं आमचं फॅन आहे, इथं आमची आई आहे, इथं आमचं ताट चाललेलं आहे ना. तुम्ही जेवतीस ना धृती? जेवती? होय होय म्हणे का जेवते म्हणे बाई पण. काय ते कोणते अम्मा? मी नंतर ला
माणूस काही स्वामी बड्डे बड्डे करून.
बड्डे ते करून तिला हिला धृती बघणार आहे म्हणून जातो म्हणाले ती.
मग दुसरी आहे बघते बाजार.
बघ झोपते नंतरला ना ती, बड्डे झाल्यावर झोपणार ती.
काय बाळा?
झोपते का उठते काय की?
काय माहिती. <laughs> ते बघ काय वाढाले बाई. बाऊ बाऊ आहे बाऊ.
गरम करून सगळ्यांना बाहेर बसेल.
ते मामी काय वाढाले बघ. राईस. धुम्म चाले धुम्म चाले धुम धुम्म चाले धुम्म चाले धुम. झाडूनच काढूच पाहिजे थांबाय आता ते.
कडात यायच्या अगोदर कोण कोण नाही तो.
इथं कोण लावलं ह्याला? कोण लावलं फॅनला? कोण लावलं ते?
फॅन चालू थोडं करू नका.
ध्रुव, तुम डेकोरेशन कुछ भी नहीं किए है ना? सिर्फ साइकिल उतने लाई, तुम डेकोरेशन नहीं करने वाले तुम. काय करायचं बाबा? काय करायले? काय करायले ते?
तर इथं आमचं जोरात बर्थडे सेलिब्रेशन चालू आहे. सगळे एन्जॉय करत, सगळे ईच अँड मोमेंट. तर सगळेजण एन्जॉय करायले. सगळे पाहुणे आलेले जत्रेला, जे कोण आले ना सगळे प्रेझेंट आहेत. मामाच्या मुली, आत्या, मामा, काका, मामाची मुलं, ते छोटी छोटी मुलं.
कुठे
काय आलं ग? फोडून दे की. फोटोही तुला येतोय हेच नाही गोंधळामध्ये. एवढ्या गोंधळात रडणारच किती.
ते काय खाणार?
हळूहळू खाट खाट.
फोटो मार.
हसाले आले बघ चाहिए.
तो उभं राहून फोटो काढून घे की आज्यांचा. या इथं या. आई ये ग. की फोटो काढून घे.
बाबाला बोलाव की तिकडे कुठे गेला, बड्डे बड्डे करतो म्हणून बसला तिकडे बाजू.
चला
हा, कट करा, कट करा, व्हिडिओ करायलोय, व्हिडिओ करायलोय.
हे बघ, हे बघ, इधर, इधर, हॅपी बर्थडे म्हणून.
Happy birthday to you, happy birthday to, happy birthday to you, happy birthday to you.
धिनार मारू नका, फटके मारू नका.
ए, ते नको, ते नको, ते नको. अरे बापरे.
तोंडात गेलं रे, तिच्या तोंडात गेलं.
तर vlog माझा इथंच एंड होत आहे. आणि जर vlog आवडला तर, आमची माझी फॅमिली, माहेरची फॅमिली वगैरे आवडली असेल तर please like, share and subscribe करा. आणि thank you so much everyone guys, keep supporting guys आणि एन्जॉय करा मोमेंट. आई, केक आतमध्ये घे, केक घे.